नमस्कार, आपण पाहता S B N Marathi आणि मी जयश्री शेलार. एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर. एस टी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांसाठी लवकरच मुख्यमंत्री व परिवहन मंत्र्यांसोबत बैठक घेणार मंत्री चंद्रकांत पाटील. मागण्यांकडे दुर्लक्ष केल्यास पंधरा मे नंतर बेमुदत संपावर जाण्याचा एस टी कामगार संघटनेचा इशारा. काँग्रेस नेते नारायण राणे यांचा भाजप प्रवेश मीडिया आणि विरोधी पक्षाने निर्माण केलेला विषय, महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी उडवली खिल्ली. सांगलीत एस टी कामगारांच्या राज्यस्तरीय अधिवेशनात पाहायला मिळाला धिंगाणा. परिसरातच कर्मचाऱ्यांचा दारू पार्टी आणि डीजे डान्सवर झिंगाट. पोलीस आणि राज्य उत्पादन शुल्क अधिकाऱ्यांच्या अर्थपूर्ण आशीर्वादाने सांगली परिसरात सुप्रीम कोर्टाचे आदेश डावलून बंद असलेल्या दुकानात राजरोसपणे दारू विक्री सुरू. आणि लग्नात नवरदेवाच्या वरातीमध्ये लगाम सुटल्याने घोडा नवरदेवासहित फरार, व्हॉट्सअपवर व्हिडिओ व्हायरल.